प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चिंच नुसतं नाव जरी उच्चारलं तरी तोंडाला पाणी सुटतं आणि या चिंचेची गोड खजूर घालून Chutney केली तर मग काय, आपल्याला वेगळे वेगळे पदार्थ बनवून खायची इच्छा होते. म्हणजे पाणीपुरी, शेवपुरी, समोसा, भजी, अगदी ओली भेळसुद्धा, दहीवडा असे प्रकारचे पदार्थ आपल्याला बनवून खायची इच्छा होते. तर आज आपण अधिक सोपा प्रकार बनवणार आहोत, चिंच आणि खजूरची Chutney. तर तुम्ही म्हणाल त्यात काय दाखवण्यासारखं आहे, तर खरंच आहे. थोडासा विचार करा तुम्ही. चिंच आणि खजूर हे कॉम्बिनेशन उत्कृष्ट आहे. फक्त ही व्यवस्थित तयार करा आणि स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात पहिले मी अर्धा कप चिंच घेतली आहे. सर्व बिया मी काढून घेतले आहे आणि अर्धा कप मी खजूर घेतले आहे, त्यातल्या पण सर्व बिया काढून घेतल्या आहे आणि पीसेसमध्ये कट करून घेतले आहे. आता पाण्यामध्ये भिजत घालत आहे चिंच आणि खजूर. अर्धा तास मी हे सर्व भिजवून ठेवणार आहे. अर्धा तास झाला आहे. चिंच छान आपली भिजली आहे आणि खजूर पण छान भिजले आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या पॉटमध्ये सर्व चिंच पाण्यासोबत घालून घेतली आहे आणि सोबतच खजूर पण मी त्यामध्ये ॲड करत आहे आणि सर्व खजूर आणि ते पाणी मी सर्व मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेत आहे. याची आपण व्यवस्थित अशी छान पेस्ट बनवून घेतली आहे. मिश्रण छान बारीक झालं आहे. आता स्ट्रेनरमध्ये सर्व मिश्रण मी घालून घेतलं आहे आणि गाळून घेत आहे. पॅनमध्येच मी डायरेक्ट गाळून घेत आहे.
मिक्सरच्या पॉटमध्ये Chutney लागलेली होती, त्यामुळे थोडं पाणी घालून मी ते पण घालून घेतलं आहे आणि हा असा चोथा उरला आहे. आता गॅस ऑन करून घेत आहे. याला छान शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धा चम्मच तिखट घातलं आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली आहे 1 चम्मच मी आणि 1/4 कप मी गूळ घालून घेत आहे. गूळ तुम्ही थोडा कमी जास्त घालू शकता. आता हे सर्व मिक्स करून घेत आहे, म्हणजे ते छान मेल्ट होणार. 2 ते 3 मिनिट झाले आहे. कलर अजून फिका वाटत आहे. जसजसं आपण याला शिजवू तसतसं याचा कलर चेंज होणार. आणखी 2 ते 3 मिनिट मी शिजवून घेणार आहे. ही Chutney मी 5 मिनिट शिजवून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता कलर एकदम चेंज झाला आहे. याची कन्सिस्टन्सी बघा, परफेक्ट हलवाईकडे जशी मिळते तशी झाली आहे. तर तयार झाली आहे आपली चिंच खजूरची Chutney. थंड होऊ द्यायचं आणि हवाबंद डब्यामध्ये किंवा जारमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. 2 ते 3 महिने ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तुम्ही पाणीपुरी बनवता, रगडा पॅटीस बनवता, दहीवडा, चाट, ढोकळ्यासोबत पण सर्व करू शकता. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.